नमस्कार. ईश्वरीची आई मुंबईला आलेली असते आणि खूपच रात्र झालेली असते. त्यामुळे ईश्वरीच्या आईला कुठे जायचं आणि कसं विचारायचं तेच कळत नसतं. तेवढ्यात मात्र अर्णवची गाडी तिथून जात असते. अर्णवचं लक्ष ईश्वरीच्या आईकडे जातं आणि अर्णव स्वतःहून गाडीतून खाली उतरतो आणि ईश्वरीच्या आईला विचारतो, काकू तुम्हाला कुठे जायचं आहे का? तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, हो, खरं तर मला इथून माझ्या लेकींच्या इथे जायचं आहे, पण मला कसं जावं तेच कळत नाही. खरं तर पत्ता आहे माझ्याकडे, पण कोणाला कसं विचारावं तेच समजत नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पत्ता आहे का तुमच्याकडे? दाखवा बघू मला पत्ता. तेव्हा लगेच अर्णव असं बोलतात, ईश्वरीची आई बोलते, नाही नाही, नको नको, तुम्हाला उगाच कशाला त्रास, काहीच गरज नाही, तुम्ही विचारलं तेवढंच खूप झालं. तेव्हा अर्णव बोलतो, काकू खूप वाजलेत, तुम्ही जर का मला सांगितलं तर मी तुम्हाला सुखरूप घरी पोचवेन. तेव्हा लगेच ईश्वरीची आई अर्णवला पत्ता दाखवते. तेव्हा मात्र अर्णव स्वतःशीच बोलतो, हा तर पत्ता ईश्वरीचा आहे. खरं सांगायचं तर मिस इंदोरच्या इथे कितीही जायचं न ठरवलं तरीसुद्धा आम्ही समोरासमोर येतोच. आता काय करू तेच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, चला काकू चला, बसा गाडीत, मी तुम्हाला नेऊन सोडतो. तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, तुम्हाला माहिती आहे पत्ता? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय काकू, मुंबईत राहतो मी, मला असा साधा पत्ता माहिती नसणार का? चला मी तुम्हाला सोडतो नेऊन. तेव्हा मात्र ईश्वरीची आई बोलते, ठीक आहे चला. आणि ईश्वरीची आई गाडीत बसते. गाडीत बसल्यानंतर ईश्वरीची आई अर्णवला बोलते, खरंच तुमच्यासारखे भले माणूस थोडेच कमी आहेत, खरंच तुम्ही स्वतःहून मला विचारलं, खूपच बरं वाटलं. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे बघून हसतो. जेव्हा ईश्वरीच्या घरासमोर अर्णव येतो आणि गाडीतून उतरल्यानंतर ईश्वरीच्या आईच्या बॅगा हातात धरतो, तेव्हा मात्र ईश्वरीची आई बोलते, अहो नको नको, तुम्ही इथे मला आणून सोडलं एवढंच खूप आहे, आता तुम्ही माझी बॅग वगैरे धरायची काही एक गरज नाही, मी उचलेन ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं काय करताय काकू तुम्ही, अहो मी उचलतो की हो, चला तुम्ही फक्त माझ्यासोबत. तेव्हा लगेच अर्णव परत एकदा ईश्वरीच्या आईला विचारतो, तुमचं घर कुठे आहे ते सांगाल का मला? तेव्हा ईश्वरीची आई बोलते, ते काय, तेच घर. तेव्हा मात्र अर्णव स्वतःच्या डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, शी बाबा, कितीही नाही ठरवलं तरीसुद्धा मिस इंदोरच्या समोर जावंच लागेल. आणि मग लगेच अर्णव दरवाजावरती वाजवायला जाणार, तेवढ्यात मात्र फुलांचा वर्षाव होतो आणि ईश्वरी स्वतःच्या गुडघ्यावर बसून पुष्पगुच्छ तिच्या आई समजून अर्णवला देत असते. तेव्हा मात्र अर्णव ते पुष्पगुच्छ स्वीकारणार तेवढ्यात मात्र ईश्वरीचं लक्ष अर्णवकडे जातं आणि ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र ईश्वरीची आई पुढे होते आणि बोलते, काय सांगू तुला, अगं या मुंबईच्या गर्दीत मला समजतच नव्हतं कसं यायचं ते, किती वेळा आले तरीसुद्धा काहीच कळेना. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरीची आत्या बोलते, काय वहिनी तू, तुला एवढं सुद्धा कळत नाही का? अगं असं कसं काय वागू शकतेस तू? तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, खरं सांगू का वंस, खरंच आता खूपच बदललंय, पण नशीब माझं, खरंच हे भले माणूस भेटले मला, यांच्यामुळे मी इथे सुखरूप आले, नाहीतर काय झालं असतं. पण तुम्ही यांना ओळखता का? तेव्हा लगेच नम्रता बोलते, हो आई, अगं हे अर्णव सर, जिथे आपली इशू काम करते ना तिथले बॉस. हे ऐकून ईश्वरीची आई बोलते, सॉरी सॉरी या, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू अहो असं काय करताय, अहो तुमच्यामुळे मला कसलाच त्रास झाला नाही, खरं सांगायचं तर तुम्हाला मी मदत केली याचाच मला खूप आनंद आहे. आणि लगेच अर्णव बॅगा आतमध्ये ठेवतो आणि म्हणतो, चला मी येतो. तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, असं काय करताय तुम्ही, तुम्ही का निघालात आता, थांबा की हो, तुम्ही नका जाऊ, तुम्ही आलात हे मला खूपच बरं वाटलं आणि खरं सांगू का जेवायच्या वेळेला आलाय, जेवूनच जा ना. तेव्हा मात्र ईश्वरीसुद्धा अर्णवला बोलते, अर्णव सर प्लीज, माझी आई जर का बोलते तर प्लीज या ना, जेवायला या. तेव्हा लगेच नम्रता बोलते, अर्णव सर अहो या. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, खरं तर माझीसुद्धा आजी वाट बघत असेल, पण तुम्ही म्हणताय तर मी येतो, चला. आणि अर्णव ईश्वरीच्या घरामध्ये येतो. ईश्वरीच्या घरामध्ये आल्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते, खरंच thank you so much, खरं तर तुम्ही खूपच चिडकी आहात, पण आज मात्र तुम्ही माझ्या आईला जी मदत केली त्याबद्दल खरंच मी तुमची आभारी आहे. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, तू जेवढं समजतेस ना तेवढा मी चिडखोर नाही आहे, मला सुद्धा माणसांची जाणीव आहे आणि खरं सांगू का माझ्यातसुद्धा माणुसकी आहे, प्लीज असा विचार नको ना करत जाऊस माझ्याबद्दल. मिस इंदोर मी खरंच खूप चांगला आहे. परिस्थिती माणसाला चिडायला लावते, परिस्थिती माणसाला चिडायला भाग पाडते, परिस्थितीमुळेच माणूस बदलतो, ही गोष्ट प्लीज लक्षात ठेव. तेव्हा मात्र ती तिच्याकडे बघतच राहते. तेवढ्यात मात्र नम्रता अर्णवकडे बघत असते. त्यावेळेला ईश्वरीची आई नम्रताला बोलते, काय गं नमू, हे अर्णव सर खूपच आपल्या ईश्वरीसोबत क्लोज आहेत ना, खरं सांगू का अगदी लक्ष्मीनारायणचा जोडा वाटतो, मला तर जावई म्हणूनच पसंत आहेत. हे ऐकून नम्रता बोलते, काय आई खरंच माझ्यासुद्धा मनात तसंच आलं होतं की आपल्या ईश्वरीसाठी अर्णव सरच योग्य आहेत, अर्णव सरांपेक्षा चांगला माणूस भेटूच शकत नाही. तेव्हा मात्र ईश्वरीची आई बोलते, अच्छा म्हणजे हे सर्व असं चाललंय तर, म्हणजे तुमचं आधीच ठरलंय तर. त्यावेळेला नम्रता बोलते, नाही गं आई, तुला तर आपल्या इशूचं माहिती आहे ना, ती किती आडकाठी घेते ते. अगं ते अर्णव सर बिचारे किती तिच्या मागे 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 करत असतात, पण हिला मात्र त्याची जाणीवच नाही. अगं हो, पहिल्यांदा ते खूपच चिडखोर होते, ते खूपच रागीट होते, पण आता ते खूपच बदललेत. अगं तुला माहिती आहे का आई, ते तर आपल्या इशूचे रात्र रात्र जागून जागून फोटोसुद्धा बघत असतात. पण आपली इशू कशी आहे ती तुला माहिती आहे ना, तिने एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं. शेवटी म्हणतात ना तेच खरं. त्यावेळेला लगेच ईश्वरीची आई बोलते, अगं हो, पण आपण बाबांशी बोलूया, आपण तिला समजवूया, नंतर काय ते ठरवूया. तेवढ्यात मात्र ईश्वरी तिच्या आईला बोलते, आई बरं झालं तू आलीस ते, मला खूपच आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, हो का, अगं पण मला एक गोष्ट सांग, अर्णव सर तुम्ही इथे आलाय, पण आमची ईश्वरी मात्र तुमच्या ऑफिसमधल्या गोष्टी मला काही सांगतच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई अगं सांगेन की गं, आणि तसंही मी आता जॉब सोडलाय. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, बघा ना काकू, काय गरज होती हिला जॉब सोडायची, मी तर हिला जॉब सोड असं सांगितलं सुद्धा नाही, पण ही स्वतः जॉब सोडून मोकळी झाली. मला तर आता कळतच नाही हिच्याशी कसं बोलावं ते, पण हिला मी सांगतोय, कितीतरी वेळा समजावून सांगतोय, पण तरीसुद्धा ही ऐकतच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काय म्हणजे मी तुमच्या इथे जॉब करायला पाहिजे होता? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो मला चाललं असतं तू माझ्या इथे जॉब केला असतास तर, पण तुलाच जॉब करायचा नाही ना. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच अर्णवची आई बोलते, काही काळजी करू नका, उद्यापासून आमची ईश्वरी परत एकदा ऑफिस जॉईन करेल. हे ऐकून अर्णवला खूपच आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीची आई आणि नम्रता मिळून ईश्वरीला अर्णवविषयीच्या प्रेमाची जाणीव करून देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.